तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
आपल्या महाराष्ट्रातल्या स्त्रिया राकट देशातल्या स्त्रिया आहेत, कणखर आहेत. म्हणूनच मंडळी, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी. स्त्रीची ही कहाणी आता त्यांनी बदलली आहे. हृदयातलं अमृत तसंच आहे, डोळ्यातल्या पाण्याच्या जागी मात्र आता जिद्द आहे आणि या जिद्दीला शिक्षणाची अट नाही. म्हणून तर चौथीपर्यंत शिक्षण झालेल्या गुणाबाई सुतार यांना खेकड्याची मावशी अशी पदवी मिळाली. 6 भावांबरोबरची ही बहीण, पण वडील म्हणायचे हा मुलगाच आहे माझा. त्यांनी आपल्या या गुणवंत लेकीला मासेमारी शिकवली. खेकडे कसे पकडायचे त्याचा अभ्यास रोज करून घेतला. गुणाबाईला जोडीदारही असा निवडून दिला जो या तिच्या कौशल्याला खतपाणी घालेल. खेकड्याची मावशी होण्याचा प्रवास इथूनच सुरू झाला. खेकडे पकडणे, ते ग्रँट रोडला नेऊन मोठ्या बाजारात विकणे हे गुणाबाई निगुतीनं करत राहिल्या. व्यवसाय वाढवत राहिल्या. पतीच्या अकस्मात निधनानंतर मुलांचं शिक्षण आणि संस्कार याकडे दुर्लक्ष होऊ न देता व्यवसायाचाही जम बसवत राहिल्या. दळणवळणाची विशेष सोय नसलेल्या काळात वाशीहून मुंबईला जात राहिल्या. ईश्वरावर अपरिमित श्रद्धा आणि मुलांना प्रामाणिकपणे व्यवसाय करण्याची शिकवण यातून गुणाबाई वाटचाल करत राहिल्या. आज त्यांचा मुलगा सुभाष आणि सुनबाई व्यवसायाची धुरा सांभाळत आहेत. आज गुणाबाईंचा माल परदेशात जातो. वाशी गावात आपल्या घराजवळ गुणाबाईंनी श्री दत्तात्रेयांचं देऊळ बांधलं आहे. तिथे नित्य भजन कीर्तन होत असतं.
गुणाबाई आयुष्याच्या या संध्याकाळी शांत, तृप्त, समाधानी आहेत.
नमस्कार. आकाश पेलताना या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. आकाश पेलताना या कार्यक्रमात विविध क्षेत्रात अगदी वेगवेगळा व्यवसाय करणाऱ्या अनेक सख्यांशी आपण सातत्याने गप्पा मारतोय आणि आमचा हा कार्यक्रम खूप आवडतोय सगळ्यांना, अशा प्रतिक्रियाही आम्हाला येत आहेत. कारण विविध क्षेत्रातल्या महिला जेव्हा स्वतःची एक वेगळी स्वतंत्र ओळख निर्माण करतात तेव्हा फार कौतुक वाटतं. आज अशाच एका मैत्रिणीला मी तुम्हाला भेटवणार आहे ज्यांचं नाव आहे गुणाबाई सुतार. गुणाबाई नमस्कार.
नमस्कार.
आज माझ्याबरोबर ज्यांना खेकड्याची मावशी असं म्हणतात त्या गुणाबाई सुतार आहेत. खेकड्याची मावशी, खेकडा, क्रॅब किंवा चिंबोरी हे नाव ऐकलं तर मला तर फार भीती वाटते बाबा. ह्या गुणाबाईंनी अगदी 8 वर्षाची असतानापासून या व्यवसायाला सुरुवात केली. आज त्या 75 वर्षाच्या आहेत आणि अखंड हा व्यवसाय करतायत. मला खूप उत्सुकता आहे जाणून घ्यायची त्यांचा प्रवास. ऐकूया. गुणाबाई कशा आहात?
ठीक आहे.
मला सांगा की तुम्ही जेव्हा पहिल्यांदा, आम्ही असं ऐकलंय की तुम्ही खूप अगदी 3-3 3.5-3 किलोचे खेकडे पण पकडले आहेत. आता हा खेकडा पकडतानाची कसरत कशी असते, कसं कळतं खेकडा कुठे आहे आणि ते पकडताना नक्की काय करता तुम्ही, त्याच्याबद्दल जरा सांगा बरं.
आता खेकडं चिखलाही पकडलं असलं ना तर ते बसलेली दिसतं, तिचा आकार दिसतो.
हम्म हम्म.
मग तिला जाऊन पाठीमागशीच दाबायची असते.
दाबायचं,
हां, आणि मग दोन्ही पाय कान धरा त्याचं, कान उचलायचे आणि फळ्यावर जेवण ती बांधायची.
कान धरायचं. अच्छा, ओके. म्हणजे जेव्हा तुम्हाला खेकडा असा जमिनीत त्या आकाराचा दिसतो तेव्हा तुम्ही त्याला मागून म्हणजे हाताला काही घालता का मग, मोजे बिजे?
आकार दिसला. हां, नाही नाही, मग ती अशी चिखलावाली उचलायची ना फळ्यावर ठेवायची आणि तिचे फांगडा अशी पसरली चावाला, मग दुसरा चिखल घ्यावा डोक्यावर ठेवायचा.
अच्छा, हां. आणि किती पटकन करावं लागत असेल ना सगळं.
हां, पटापट करावं लागतं.
साधारण किती मिनिटात ही सगळी कृती करावी लागते की खेकडा दिसला
खेकडाला मग आमचं 2 मिनिटांनी ते काम होतं.
2 मिनिटात तुम्ही खेकडा पकडता.
हां
तुम्ही पहिल्यांदा 8व्या वर्षी मला वाटतं खेकडा पकडला, बरोबर?
हां,
तो अनुभव सांगा आणि कशा काय गेला खेकडा पकडायला तुम्ही?
बाबाजी बरोबर, बाबांनी बरोबर चला.
तुमचे बाबा ते हा व्यवसाय करायचे?
हां, लहान होतं व्यवसाय करायचं ते, मग त्यांच्याबरोबर ते शिक्षण झालं ना.
हां हां. मग त्यांनी शिकवलं कसा पकडायचा?
त्यांनी शिकवलं सगळं, पकडायचं कसं, बांधायचं कसं, ते सगळं बाबांनी शिकवलं.
पण मग भीती नाही वाटली कधी?
नाही भीती वाटली, कधीच नाही भीती वाटली.
कधीच नाही? म्हणजे 8व्या वर्षापासून तुम्ही आता करताय हे.
वापासून तिचा. हां, आता या
हां, पहिल्यांदा 8व्या वर्षी किती खेकडे पकडले मग?
ते आपलं खावापुरतं पोटापुरतं. तेव्हा काय चारी बाजूला खाडी, हां, तेव्हा काय मार्केट काय वगैरे नव्हतं.
हां हां
गावातल्या गावात म्हणजे शेजाऱ्यांना द्यावं, नातेवाईकांना द्यावं, दुसरं काय नव्हतं व्यवसाय.
हां हां, म्हणजे व्यवसाय नव्हता, पण तुम्ही असंच आपलं पकडायचे आणि घरापुरतं ते पकडून खायचे.
घरापुरतं पकडायचं.
तर हा खेकडा जेव्हा पकडला आणि एखाद वेळेला तो चावला, असं कधी झालंय?
हां, भरपूर झाले. मग त्याला काय करत, ते सोडणार तर नाहीच.
म्हणजे खूपदा चावलाय खेकडा?
हां, खूपदा चावले. मग त्याला काय डगर काय कोयता घेऊन त्याला पहिला फांगरच याचाचं.
म्हणजे त्याचे पाय,
पाय तोड, मोठं पाय असं ना ते तोडलं ना तरी सोडणार तर सोडणार नाही.
हां हां. अरे बापरे! आणि मग जखम होते का ते चावल्यावर?
हां, जखम होते, रक्त म्हणजे चावलं म्हणजे मांस चावलं रक्त नाही खावाला, तो पण भुकायलाच असतं.
हां हां हां.
आणि हाणारा मांस म्हणल्यावर काय बघायला पाहिजे.
<laughs> पण मग त्याला चावल्यानंतर काय लावता? म्हणजे लगेच दवाखान्यात पळावं लागतं?
दवाखाना कुठं तेव्हा होतं, आता दवाखाना झाल्या.
हं. तेव्हा काय करायचं मग?
मग तेव्हा तेव्हा वनस्पतीचा पाला त्याचा हातावर लावून तो लावायचा, किंवा दगडाने चेचून तो पाला बांधायचा.
अच्छा. हं, हं, हं. हळूहळू तुम्ही हा व्यवसाय करत गेलात, करत गेलात, बरोबर आहे? एका दिवशी सगळ्यात जास्तीत जास्त खेकडे पकडले, असे किती खेकडे तुम्ही एखाद्या दिवशी पकडले, आठवत आहे का काही?
खेकडं जास्ती पकडलं म्हणजे आपले पोटापुरतं पकडलं.
हं.
आणि म्हणजे तेव्हा रस्ता नव्हता.
हं.
आणि लग्न झाल्यावर आता बाबांनी मला खेकडावाला पकडणारा त्यालाच दिली गावात.
हं.
मग ती मला ती सवय पडली ना. नंतर मग लग्न झाल्यावर मग ते मग गावागावात फिरायला लागलो.
हं. हं, हं.
मग तो रोड आला ना, ब्रिज, पहिला ब्रिज बांधला.
हं.
रोड आल्यावर मग तुर्भा, शामपारा, शिरवणा, बनकोरा, हो आजूबाजूच्या गावामध्ये एकच टोपली किंवा अर्धी टोपली घेऊन ते फिरायचं.
हं, हं. हं. म्हणजे आजूबाजूचा सगळा परिसर वाशीच्या. हां, हां, हां.
जेव्हा ब्रिज पूर्ण झाला तेव्हा मुंबई मिळली हातान.
हं. हं.
मग तेव्हा आपला कुर्ला, कुर्ल्याचं दोन बाजार, बैल बाजार, टक्क्यावर छोटं छोटं बाजार होतं.
हं. हं, हं. हं.
एक पाटी बिदान खपत नव्हती.
हं.
त्याच्यानंतर मग दादरला आगर बाजार, माटुंगा सिटी बाजार, त्याच्यानंतर मग परेल, भायखळा, सगळीकडे फिरलो नल बाजार.
हं. हं, हं. असं सगळीकडे तुम्ही फिरायच्या. आणि मग तुमच्या बरोबर कोण असायचं?
माझ्या बाजार कोण नाही, इचरायचा ना ते बाजारात जावाचा, संगती कोणाला नेवायचं नाही, स्वतःच जावाचा.
अच्छा, स्वतःच जायच्या.
मग सगळं बाजार फिरून नंतर मला गिराण रोड मार्केट भेटला.
म्हणजे हं.
म्हणजे तो आमच्या आईचा काका होता, त्यांनी मला बरोबर नेली.
ग्रँट रोड. हां.
तेव्हा माझी एकच शिपीची गोण होती.
हां, हां.
ते मार्केटात किती म्हणा धंदा झाला असेल 9 रुपयाचा.
हां. किती सालातली, म्हणजे किती वर्ष झाली असतील?
त्याला वर्ष आता झाले असेल 50 वर्ष झाले असतील, 50 ते 40 वर्ष झाले असतील,
हां. हां, हां, हां.
40 35 40 35 वर्ष झाले असतील.
हां, मग?
तर मग गेलो तर मग तो बाजार माहिती पडल्यावर मग नंतर मग चिंबोरे घेऊन जायला लागलो.
ग्रँट रोडला.
हां, मग ते चांगली गिराका भेटायला लागली.
हं, हं.
मोठा बाजार मोठा येतो.
हं.
नंतर असे ते हॉटेलवर भेटायला लागल्या. मार्केटला बाई माणसं पण आपले घरच्यासारख्या बहिणीसारख्या प्रेम करायला लागल्या.
मास्तर लोक, हां, मास्तर लोक बी तेवढाच मदत करायला लागलं.
जी मैत्री झाली. हं, हं.
ते बी जागा मला चांगली दिली.
हां.
मला झाडूवाला असून दे, कोण बी असून दे, तरी मग आपला हात बोला, त्यांना खावा दिलं का आपलं सगळं मदत करायचं.
हं. हं. हं, हं, हं.
मग एक हॉटेलवाला मिळाला बाबा म्हणून त्याचं नाव.
हं. बाबा हॉटेलवाला.
हां, तर त्याला सगळी मोठी खेकडी लागायची.
हं. अच्छा.
तेव्हा मी खेकडी कितीला घ्यायची? 10 रुपये, 15 रुपये, मोठा खेकडा 20 रुपयाला नगाव.
अरे बापरे! हां, जो 2.5-3 किलोवाला.
हां, तो 20 रुपयाला.
हां, हां, हां. हं.
मग तो म्हणा 10 रुपये, 5 रुपये दे यावं देवाचा. मग तो माल कधी उठवायचा?
हं. हं.
100 पीस, 2 गुण लगेच होता.
म्हणजे त्याला 100 खेकडे दिले तर तो माल घ्यायचा.
पूर्ण घ्यायचा माल, जो बाकीचा वरच आपला होलसेल म्हणजे काय तो शिचा
पण एक खेकड्याचा दाम तो फक्त ₹5.
5 रुपये 10 रुपये द्यावाचा आपलं कमिशन, तरी भरपूर होतं, खूप होतं.
हां, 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 हां. तेव्हा खूप होतं ते.
म्हणजे मालवाल्याला म्हणा रोकडा पैसा द्यावाला तो पुरत होता.
हं. हं, हं, हं. पण तुमचे पती पण ह्याच व्यवसायात होते?
मग हां, एक औषध होतं मारायला.
अच्छा, ते काय करायचे मग?
ते पण मार्केटात जावायचं, एकच टोपली घेऊन जायचं.
अच्छा, ते ह्याच व्यवसाय करायचे तुमच्याबरोबर.
हां, याच व्यवसाय करायचं म्हणून बाबांनी त्यांना दिलं का हा खेकडाचा व्यवसाय करताय म्हणून हा संबंधित पोरीला
अच्छा, म्हणजे ते इथले आणि तुम्ही पण इथल्याच आणि म्हणून एक समव्यवसाय करणाऱ्या तुम्हा दोघांना एकत्र आणलं आणि आज एवढा मोठा व्यवसाय झाला.
इथले जाऊ गावच्या गावातले एकत्र आणलं. हां
मला सांगा, आता हा सगळा व्यवसाय वाढवताना म्हणजे आधी तुम्ही छोट्या-छोट्या बाजारात विकायला लागलात, बरोबर?
हां, गावागावात बाजारात सगळे फिरलो, ठाणा.
आणि मग हॉटेलमध्ये पण द्यायला लागलात नंतर?
मग नंतर ते हॉटेलवाला भेटलं ना गिरणा रोडला, मग हॉटेलवाला भेटलं.
हां.
मग त्या हॉटेलवाल्याने एकाने माझी मद्रासाची ओळख करून दिली.
हं.
कगुनाबाई याला माल देशील का?
हं.
आता वरलेला माल तू कुठं नेतोस, मग घरी न्यायचं याला दे.
हं, हं, हं. हं.
मग त्यांनी माझा सगळा पत्ता घेतला ना, मग घरी आला तो माझे. मग घरातून तो एक्सपोर्ट करायला लागला आणि चेन्नईला.
हं. क्या बात है! म्हणजे घरूनच तो सगळा माल म्हणजे तुम्हाला जायची गरज नव्हती.
का घरूनच सकाळला म्हणजे मार्केटात दुसऱ्या हॉटेलवाल्याला द्यावाला जावायचं छोटा.
ते हां, छोट्या-छोट्या प्रमाणात. पण हा घरनं मोठ्या प्रमाणात माल न्यायला लागला.
हां, यो मोठा प्रमाण झाला.
हां. आणि पण त्याच्यासाठी एवढे खेकडे पण पकडावे लागत असतील ना?
तर मग पकडायला मग तो धंदा सोडला मी. आता तेवढा मोठा वाढल्यावर एवढं खोकरं कुठून आणायचं? मग गावोगावशी गावातले घ्यायला लागलो, बाहेरशी आणायला लागलो, दादरशी आणायला लागलो.
हां. हं.
मग लोकांना वाटलं का गुणाबाई सगळा माल घेते आणि पैसे बी रोकड देते, माल चांगला घेते.
हं, हं, हं.
मग सगळं होडीवाले माझ्या दाराने यायचं होडी घेऊन.
हं, हं, हं. अच्छा, म्हणजे तुम्ही जेव्हा हॉटेलपर्यंतच्या व्यवसायात गेलात, तेव्हा तुम्ही प्रत्येकच वेळेला पकडून आणण्यापेक्षा इतरांकडनं माल घ्यायला लागलात.
हां हां, होलसेल घ्यावं लागलो मग.
बरोबर. पण जेव्हा तुम्ही माल पकडायला जायच्या, म्हणजे तुम्ही खेकडा पकडायला जायच्या, तेव्हा कुठला परिसर मग तुम्ही म्हणजे कुठल्या परिसरात जायच्या खेकडा पकडायला आणि त्याची काही वेळ असते का अशी?
इथंच आपले. हां, भरती भरती आली तर होडी पाहिजे आणि खाली झाला तर आपलं फली पाहिजे.
हां. हां. फळी पाहिजे. ती ती कशी, कसं म्हणजे करायचं?
हां, मग फलीवर जावायचा.
फळी कशासाठी?
फली आता फली होडीवर आपण पाताशी करू आणि फलीवर एक डोकं फलीवर ठेवायचं आणि एक पाय चिखलावर मारायचा, तो फली होडीसारखं चालतं.
हं, हं. अरे बापरे! हां, हां, हां. पण कधी पडायची भीती वाटली नाही आणि खेकडे पकडलेत तुम्ही, बरोबर?
मग ती सगळं ओले. नाही नाही.
आज तुमचे खेकडे भारताच्या बाहेर पण जातात का मग?
हां, मग आता चेन्नईशी परत बाहेर एक दुसरा व्यापारी आला तो नायर म्हणून, तो तर एकदम भरपूरच न्यावायला लागला.
हां.
मग एक एक टनच्या वरती नेला, एक पाटी 50 किलोची, अशा 50 पाट्या तो न्यावा लागला.
हं. हं.
तो निरनिराळ्या याने द्यावा लागला, देशाने द्यावा लागला.
हं, हं.
सिंगापूर काय, मलेशिया काय, ते काय काय गावाचे देशात पाठवायला लागला तो.
हं. वेगवेगळ्या देशात जायला लागला. हं, हं.
मग तो कुठल्या देशात कुठला माल तो मार्किंग करायचा पाठीवर
हं. पण जसं सुरुवातीला तुमच्या मिस्टरांनी म्हणजे तुमच्या पतींनी तुम्हाला खूप सहाय्य केलं, नंतर मला वाटतं तुमचा मुलगा पण या व्यवसायात आला.
तो. हां, मला मोठा मुलगा पण होता लालचंद.
हां, काय त्यांचं नाव?
तर मग हां, ते म्हणजे मी मुलांना खारीत पाठवलं नाही पकडायला.
बरं, ते पण या व्यवसायात आले. अच्छा.
फक्त म्हणून मदत करायला, मुली मदत करायच्या, मुलगाही मदत करा नाही.
हां. म्हणजे तुम्ही त्यांना पकडायला नाही दिलं, पकडायच्या तुम्ही स्वतः.
हां, त्यांना खारीत पाठवलंच नाही कोणचं, मग पकडायला नाही पाठवलं.
खाडीत नाही पाठवलं. हां, हां, हां.
इथं वरती म्हणून मदत सगळी करायची, मुली करायच्या, मुलगा करायचा.
हं, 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 हं.
मग तो मोठा मुलगा वाढल्यावर माझं एकदम खचून गेलो मी.
हं.
धंदा कसा करा, काय करावा का नाही करावा.
बरोबर आहे. आधार गेला तुमचा.
हां, मग आता सुहास लहान कामाला लागला, किती 1800 रुपये पगार.
हां. हं, हं. हं.
आता आपल्या घरी 4 लेबर, 4 लेबर आपण 100 रुपये हजेरी देत आहो.
हं. हं, हं.
आता 1800 रुपये पगार म्हणजे किती हजेरी होईल सुहासला सांगा,
हं, हं, हं.
चालेल का?
नाही ना. मग सुभाष तुमच्याबरोबर पूर्ण वेळ आता हेच काम करतो.
त्यात मी सांगते बघा. मग त्याला सांगितलं आता आपला भाऊ, तुझा भाऊ गेला तर धंदा कोण सांभाळेल?
हां.
मग आता तू धंदा तू कर बाबा, हे पगाराने तुझाही भागणार नाही मला तर माझा म्हणून.
हां. हं. आणि कुटुंबाचंही होणार आहे आणि तुम्हालाही मदत होईल. हां.
मग त्यांनी धंदा हाताने घेतला. धंदा हाताने घेतल्यावर आस्ते आस्ते धंदा शिकला.
हं, हं.
हे धंद्यावर त्यांनी स्वतःने स्वतःच्या धंद्यावर लग्न त्यांनी स्वतःने केला.
हं. क्या बात!
माझे जेव्हा वडील वारले तेव्हा मी 1 वर्षाचा होतो. तेव्हापासून मला आईने तसेच माझ्या परिवाराला आईने पोसलेलं आहे. माझ्या 3 बहिणी तसेच 2 भाऊ, मी आणि माझा भाऊ दोघे मिळून असे सर्व मिळून 5 जण होते आम्ही. सर्वांचं पालनपोषण आईने केलेलं आहे. लहानाचं मोठं करणं, त्यांचे लग्न करणं, याची सर्व जबाबदारी आईने केलेली आहे. 10वी पार झाल्यानंतर मी ठरवलं की याच्यापुढे मी आईकडून पैसे घेणार नाही. शिक्षण घेता घेताच मी काहीतरी कमवणार आणि त्याच्यातूनच माझ्या शिक्षणाचा खर्च तसेच मला लागणारा खर्च स्वतःला पर्सनल कपडे झाले, खाऊसाठी झाले, हे मी स्वतः कमवणार, असं माझं 10वी झाल्यानंतर मी ठरवलं होतं. जेव्हा 10वीनंतर 11वीला गेलो मी तेव्हा आईचंच काम करायला लागलो. त्यांचे क्रॅब जे आहेत आईचे म्हणजे आमचेच, ते हॉटेल डिलिव्हरी करायला लागलो. त्याच्यातून मला 2 पैसे आई द्यायला लागली. त्याच्यातून माझा सर्व खर्च निघायला लागला. 12वीनंतर जेव्हा माझा भाऊ वारला त्याच्यानंतर सगळी जबाबदारी माझ्यावरती आली.
त्याच्यामुळे एक मजबुरी म्हणून मला हे काम करावं लागलं. जो माझा व्यवसाय होता खेकड्याचा, तो बुडाला होता ॲक्च्युली, पण तो परत नव्याने सुरू केला मी. परत नवीन कर्ज काढलं आणि सुरुवात केली नव्याने. फक्त कर्ज फेडणे या उद्देशाने मी परत आलो होतो, परंतु माझी मेहनत या टोकापर्यंत मला घेऊन गेली की मी आता एक्सपोर्टर झालो. आता मी 2 कंपन्यांचा मालक झालो आहे. तसंच आईचा जो व्यवसाय होता, मूळ व्यवसाय खेकड्याचा, जो डोमेस्टिक होता, होलसेल होता, त्याला एक्सपोर्ट लेवलला घेऊन गेलो मी. त्याच्यानंतर मी फिशची देखील कंपनी काढली आणि आता परत एक व्हेजिटेबल अँड फ्रूट्सची पण कंपनी काढलेली आहे.
आणि
म्हणजे तुम्हाला बाळकडू तुमच्या वडिलांकडनं मिळालं, तुमच्या लेकाला तुमच्याकडून मिळालं, हो ना?
हां हां, मग त्याचं लग्न व्हायल्यावर माझ्या मुली बोलायला लागली का बघ आता तू सुनेचे कर, तुझी अपेक्षा ठेवू नको, तुझा धंदा संभळील, तुला भाकरी बुजून देईल, तुझं मंदिर संभळील, असा काही तू अपेक्षा ठेवू नको.
हम्म. हम्म. <laughs> हां.
ज्या करेल ते करेल. आताच्या मुली थोड्या करीत नाही, पण मला एवढी सून चांगली भेटली ना, म्हणजे भाकरी पण, धंदा पण, मंदिर पण, सगळा सुवासला मदत करायला लागली.
हम्म. मला वाटतं सगळ्यांना, हां,
म्हणजे अशी सून कुठे भेटली ती लक्ष्मी समजावी.
किती छान,
मला अभिमान आहे की मी एवढ्या मोठ्या कर्तृत्ववान स्त्रीची सून आहे. आता त्यांनी मला, माझं लग्न झालं तेव्हा मला काहीही येत नव्हतं, म्हणजे मच्छीच्या बाबतीत, कारण की घरी आई वडील सगळे करायचे. इथे आल्यानंतर त्यांनी मला खेकडा कसा पकडायचा, बांधायचा कसा, मच्छी कशी कापायची, हे सगळं त्यांनी शिकवलेलं आहे. आता मी त्यांच्याबरोबर या व्यवसायामध्ये राहून आमची एक्सपोर्ट कंपनी आहे लालचंद एंटरप्रायजेस या नावाने, जिवंत खेकडे आम्ही एक्सपोर्ट करतो. त्या कंपनीमध्येच मी टेक्निशियन या पोझिशनवरती आहे आणि त्यांच्या सुभाषच्या बरोबर मी काम करते.
किती मोठं मन आहे गुणाबाईंचं की त्यांच्या मुलींनी पहिल्यांदा त्यांना ही शिकवण दिली की तू सुनेकडनं सगळ्याच अपेक्षा करू नको की तिने तुला जेवायला पण घातलं पाहिजे, तिने व्यवसाय पण केला पाहिजे, मंदिर पण सांभाळलं पाहिजे.
धंदा मंदिर पण समजलं पाहिजे.
पण गुणाबाई म्हणतात आहे की मला इतकी चांगली सून मिळाली की ते माझं नशीब आहे. आणि सासूनी सुनेला ही पावती देणं ही पण किती आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे इयत्ता पहिली शिकलेली बाई आहे, पण त्यांचा वैचारिक स्तर हा किती मोठा आहे आणि ही खूपच खरंच खूप आम्हाला खूप याच्यातनं शिकण्यासारखं आहे. मला सांगा गुणाबाई, आता असं कधी वाटतं का की रोज ती पाटी घेऊन तुम्ही जायच्या, ती पाटी चिखलातनं घसरवत न्यायची, ते एवढाले मोठे मोठे जड खेकडे पकडायचे, आता बस झालं, असं कधी वाटतं का तुम्हाला?
आता तसंच वाटलं म्हणून तू सुवासला पुढं गेला ना. आता बाबा तुझा धंदा संभल आता तू.
अच्छा. हां.
मग आता शिकला तर तो धंदा शिकल्यावर त्यांनी एक्सपोर्टचं लायसन काढला.
अच्छा.
आता दुसरं एक्सपोर्ट वाल्याला आपण देत होतो, पण स्वतः एक्सपोर्ट व्हायला त्यांनी लायसन करून मग मला चिंताच नाही.
हां हां हां.
हां, आता काय आपली शेतीबाती, भात लावतो, भाजी लावतो आणि देवपूजा बस.
मग तुम्ही आता काय पूर्ण वेळ म्हणजे? हं. हं. म्हणजे अजूनही तुम्ही शांत नाही, शेतात जाता, काम करता.
सकाळ करता मुलगा तर म्हणून कुठं पाठवीच नाही, पण आपला रवळ जो काम केलेलं आहे रवत का एक कामवाल्या करून ते करून घ्यावं पाहिजे ना.
हं. हं, हं. गुणाबाई, मला एक सांगा, तुमच्या वडिलांनी तुम्हाला तुम्ही लहान असताना चिखलात पाठवलं खेकडे पकडायला. मग तुम्ही मगा म्हणालात की तुम्ही तुमच्या मुलांना नाही पाठवलं खाडीत खेकडे पकडायला, त्याचं कारण काय बरं?
त्याचं कारण आता तेव्हा एक काहीच नव्हतं आधार ना, चारी बाजूला खारीच होती.
हं. हं.
मग आता ही शिल्को आल्यावर यायला सगळं सुधारणी झाली.
हं.
मग त्या टायमाला मुलाला पाठवून माझ्या मनाला बरं नाही वाटलं ते.
हं, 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 हं. म्हणजे म्हणजे आपण जो त्रास काढला तो मुलांनी काढू नये असं तुम्हाला वाटत होतं, पण मुलांना तुम्ही दुसऱ्या ह्याच्यात.
आता सुका दिवस आला, आता पोरांना फिरून दे, मुलांना नाही देवाचा. हां, दुसऱ्या हां या ही व्यवसाय मोठी झाल्यावर मी व्यवसाय आता तुम्ही उचला म्हणून पाऊल
हं. तर वडिलांनी जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा खेकडा पकडायला पाठवलं, तेव्हाच काही एखादी आठवण आहे का तुमच्या लक्षात?
पकडायला. पहिला त्याने खेकडाला पाठवलं, त्याने मला बघा हे कोयता आहे ना, पहिले पाठीवर ठेव.
हं. कोयता खेकड्याच्या पाठीवर.
हां, न मग खेकडे पाठवून पाठीमागच्या हात पकड,
हां, हां.
न मग पकडून त्याला बांध.
हं. मग ते बांधून आणायचे कसे मग एवढे जड उचलून?
मग बांधून ते बांधल्यावर मग आपल्याला पाठीमध्ये टाकता येतं, मग पाठी उचलून आणता येतं.
हां. पाठी डोक्यावर उचलून घेऊन यायचं.
हां, घेऊन येतं.
बरं, मग पूर्वीच्या काळी एवढं काही रिक्षे हे ते असं सगळं फार काही नव्हतं.
काहीच नव्हतं ना, काहीच नव्हतं, म्हणून चालत जावं लागत होतं ना.
मग तुम्ही ग्रँट रोड इकडे तिकडे सगळ्या.
ते रस्तावाले मी सांगणार, जेव्हा रोड झाला ना, मुंबईला गाडी जायला रोड झाला, ब्रिज बांधल्यावर मग ते मार्केट आपल्याला भेटायला लागलं ना.
हां. हं.
पहिला इथून रस्ता झाला तो शांपाऱ्या परत ठाणा तर बेलापूर रोड, मग त्याला जॉईन होला शांपाऱ्यावाले.
सानपाडापर्यंत. हां. हां.
मग ती ठाणा बस इथे यावं लागली आपली सकाळी, मग तेव्हा ठाण्याला जावं लागलो.
हं, हं, हं. त्याच्या आधी सगळी पायपीटच.
तर हां, सगळे पाय पेटत.
म्हणजे पायी पायी सगळं.
मग तेव्हा ते आपल्याला घनसोली, राबारा, गोठवली, तेव्हा एसटीने जावायचं.
हं.
मग तिकडं मग त्या सकाळी
बरं, खेकड्याची मावशी हे नाव तुम्हाला कसं काय पडलं? म्हणजे कोण म्हणायला लागलं खेकड्याची मावशी?
पेपरवाले पेपरला दिलं तेव्हा आम्हाला माहिती पडलं.
अच्छा. कसं वाटलं हे नाव ऐकून?
बरं वाटलं.
हां, म्हणजे खेकड्याची मावशी एकच.
पर ते म्हणजे एकच
कोण तो गुणाबाई सुतार. <laughs> आता हे खेकडे खूप जड असतात ना इतके सगळे, तर हे खेकडे मग जे उरतात, जे विकल्या जात नाही, त्यांना तुम्ही कसं सांभाळता, कसं ठेवता?
हो. मग ते पाट्याने व्यवस्थित ठेवायचं, त्यांचा पाय सुटला नाही पाहिजे.
हां.
पाय सुटला तर एक एमला चावून ते मरतील, त्यांचे ते पाय तोडतील.
हां. हं.
मग पाय व्यवस्थित बांधून सारखं पाट्याने ठेवायचं, पाणी चित्राचा समुद्राचा, त्यांना खारा पाणीच पाहिजे, गोरा पाणी नाही.
हं. अच्छा, म्हणजे समुद्राचंच पाणी शिंपडायचं.
शिंपाचा शिंपडायचा तो पण ते 2 घंट्यान 1 घंट्यान पाणी शिंपडायचा,
हं, हं, हं. पण मग ते ठेवायचे कुठे सगळे?
पाटीतच ठेवायचा.
अच्छा.
आणि नंतर जास्ती झाली तर मग मागं टाकी बांधली, एक समुद्रात टाकी बांधली होती, त्यानं पुरा 1 टन 1.5 टन मावत होता.
अरे बापरे! कुठल्या कुठे, कुठल्या समुद्रामध्ये, कुठे?
आपल्या घराच्या बाजूलाच तिथं वऱ्या डायरेक्ट वऱ्या होत्या, तेव्हा ब्रिज नव्हतं ना.
अच्छा. हां, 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 हां. बरं, तुम्ही मग हे पण होडी चालवायला पण शिकलात ना?
हां, होडी चालवा बाबांनी, मग आता बाबाजी सांगतेला पाहिजे ना.
ती ती वेळ का आली होडी चालाय? हां.
मग होडी चालवायची मी बाबांनी पकडत.
हां. मग ती भीती नाही वाटली पाण्याची?
नाही, पवायला पण शिकवलं ना.
आपण बाबांनी पोहायलाही शिकवलं.
आज जर वरी जर बाहेर असली तर पवून जावं, तरी वरी घेऊन यायची. वरी जर बाहेर टाकायची असली मग तिला पावरी टाकायची, काठी लावायची आणि मग त्यांची परत किनारला यावायचं.
हं, हं.
वरी लांबून टाकायला पाहिजे, किनाऱ्याला तर लाटाशी वरी आली तर फुटेल.
हं, हं, हं.
म्हणून ती पवायला बाबाजी घरात शिकलो,
म्हणजे तुमच्या वडिलांनी खेकडे पकडायला शिकवलं, पोहायला शिकवलं आणि होडी चालवायलाही शिकवली.
बोट चालवायला शिकवलं,
म्हणजे या व्यवसायाला ज्याची ज्याची गरज आहे ते सगळं शिकवलं.
सगळं शिकले तिथं. तर जेव्हा वडिलांनी मला चिंबोऱ्या पकडायला शिकवल्या, बांधायला शिकवल्या, अनेक व्यवसाय म्हणजे काय नुसते चिंबोऱ्याच नाही, मावरा बी होता. मग मला बाबाजी बरोबर जातात तो मला मुलगी नाही मुलगाच म्हणायचा, कोणतरी आला तरी हा मुलगा, हा माझा मुलगा आहे, मरेपर्यंत मुलगाच म्हणायचा. आणि लग्न झाल्यावर पण त्याचा माझ्याकडे लक्ष होता, किती माल घेतस, किती विकलास, मग त्याच्यामध्ये बघा फायदा होले का नुकसान होले न, माल कधी जेवायचा, कंच्या वाराला जेवायचा, कंच्या वाराला माल खपल हे बघायचा.
हं, हं.
शेवटपर्यंत बाबांनी माझा मरेपर्यंत माझ्याकडे लक्ष ठेवला.
ते सगळं तुम्हाला त्यांनी शिकवलं. आता हे सगळं करताना जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा तुमच्यासारख्या मुली यायच्या का हा व्यवसाय करायला किंवा पकडायला खेकडे यायच्या?
म्हणजे
मुली असायच्या तुमच्याबरोबर?
असायच्या मुली असायच्या, मग त्यांच्या हां त्यांच्या पण घरातला काय आहे नाही जेवणापुरता तरी
मुली असायच्या, म्हणजे त्यांच्याही घरातनं त्यांना पाठवलं जायचं. म्हणजे त्या काळी. हां, हां. म्हणजे तुमच्यासारख्या अनेक मुली अशा प्रकारचं काम करायच्या.
करताना. आणि बाई माणसं पण मार्केटात जाताना पाटे एक एक पाटे जेवण बी इतका धंदा सगळ्यांना परवडत नाही ना.
हं, हं, हं. आणि आता या व्यवसायाचं स्वरूप बदललंय असं वाटतं का तुम्हाला?
आता खूप बदलला, पण महाग पण झाला. तेव्हा 20 रुपयाला एक खेकडा, आता 21 रुपयाला किलो, म्हणजे 2.5 किलोचं किती झालं 21 प्रमाण.
हं, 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 हं.
आणि एक खेकडा मिळाला तर किती नुकसान झाला,
म्हणजे पुष्कळ फरक पडला. म्हणजे स्वरूपातही त्याच्या बदल होत गेला, भावातही बदल होत गेला.
फरक झाला ना. भावाचाही बदलला. तेव्हा किती नातेवाईकांनी दिलं खावायला ते काय वाटत नाही ना, गाव घेत होतं ना.
हं. हं, हं, हं. स्पर्धा आहे का आणि तुमच्या क्षेत्रात? स्पर्धा म्हणजे माझाच विकला गेला पाहिजे खेकडा आणि माझाच खेकडा कसा चांगला आहे हा खाऊन बघा, असं काही असतं का?
तर नाही, तसं काय नाही. तसं असला तर तो माणूस काय करतं, आपल्या गिऱ्हाईकाला डोला मारून बोलवतं.
<laughs> अच्छा, डोळा मार.
मग आपला खेकडा मोडला असला ना तरी पाटीन झगडा, मग त्याशी काय झगडा करायचा?
हां. म्हणजे काय काय की डोळा मारून तो बोलावून घेतो.
मग डोला मारून मी तिच्यापेक्षा कमी भावून देतो, इकडे ये.
मग तुम्हाला पण असं डोळा मारावा लागला कधी?
नाही नाही, माझी गिरायकं माझी सरळ सरळ लेवायची.
नाही.
गिरायकच नाही, फेरेवाला सगळे माझ्या घरी माल, बाजारांच्या बायका पण बाई माणसं पण माझ्या घरी येऊन विकायच्या.
हां. हां. म्हणजे सगळ्या गिऱ्हाईकांचा तुमच्यावर विश्वास होता की गुणाबाई जे देणार ते चांगलं देणार, त्यामुळे तुम्हाला डोळा मारून बोलवायची वेळ कधी आली नाही.
होता. चांगलं द्या. गेलंच नाही, कधीच नाही आले नाही.
या सगळ्या तुमच्या प्रवासातली एखादी लक्षात राहणारी आठवण सांगा ना आम्हाला, एखादी की तुमच्या अगदी कायम लक्षात राहील ती. आज तुम्ही शेती करता, आज तुम्ही खेकडे पकडायला जात नाही, तुमचा लेक सुभाषच हे सगळं आत्ता तुम्ही म्हणालात की सांभाळतो, पण तरी सुद्धा एक आठवण अशी आहे की जी तुम्हाला आयुष्यात खूप काही शिकवून गेली, असं काय आठवतंय?
तसं आठवायला गेलं तर आपला कोण आहे? परमेश्वरच असतं, दुसरा कोण नाही. शिकवणारा पाठीराखा एकच भगवंत असतो.
बुद्धी देणारा, चांगलं कर्म करायला लावणारा, बरोबर.
सगळं तर हां, सर्व एकच असतं.
बरं, आम्ही असं ऐकलंय की तुम्ही फार गोड गाता सुद्धा,
ती भगवंताची लीला आहे.
मग तुम्ही तुमच्या गाण्याने आमच्या मुलाखतीचा खरं तर शेवट व्हायला पाहिजे.
त्याला जनी म्हणे नामयाला रंगला अभंग, जनी म्हणे नामयाला रंगला अभंग, कीर्तनाचे नाच माझा सखा पांडुरंग, कीर्तनात नाचे माझा सखा पांडुरंग, पंढरीच्या पांडुरंगा बेगी बेगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बेगी बेगी धाव रे, जुना पुराणा नाव माझा किनारीला लाव रे, जुना पुराणा नाव माझा किनारीला नाव रे. दत्त माझा गुरु दत्त माझा तारू, दत्त माझा गुरु दत्त माझा तारू, मज शिव उद्धारू दत्त माझा, मज शिव उद्धारू दत्त माझा. दत्त दिगंबरा यावो दयाला मला भेट द्यावो, दत्त दिगंबरा यावो दयाला मला भेट द्यावो. शिव बाबा कमाल कर दिया, शिव बाबा तू कमाल कर दिया, तू मेरे साथ साथ है, शिव बाबा तू कमाल कर दिया, तू तो मेरे साथ साथ है. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
क्या बात है. ओम शांती. किती छान गुणाबाई, किती खडतर पण किती आनंद देणारा तुमचा प्रवास आहे. आणि एक गोष्ट जाणवली की त्या प्रवासाचा त्यांना कुठेही म्हणजे कंटाळा नाही, मनस्ताप नाही, चिडचिड नाही, अतिशय आनंदाने त्यांनी त्यांचा व्यवसाय स्वीकारला. गुणाबाई, आज तुम्ही आम्हाला खूप चांगली सकारात्मक ऊर्जा आणि जगण्यासाठीचं एक उदाहरण दिलं. तुमचे खूप खूप मनापासून आभार.
त्याची लीला
आत्ता थांबतोय, परंतु तत्पूर्वी DP Mhaiskar फाउंडेशनच्या विश्वस्त आणि अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा हा मोलाचा सल्ला.
प्रत्येक वेळेला अपयशाने खचून जाण्यामध्ये अर्थ नाही. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्याच्यामध्ये आपल्या काय चुका झाल्या आहेत आणि त्या चुका कशा कमी करता येईल हे लक्षात. पुष्कळ जणांना काय सवय असते, त्यांच्या हाताखालच्या कामगारांना मालक सांगतात जा जरा तुम्ही तिकडे बघून या, शेतात झालाय का व्यवस्थित काय. आणि ज्या वेळेला तुम्ही स्वतः तिथे प्रत्यक्ष जाऊन काय बिघडलं हे समजून घेता त्याच वेळेला तुमच्या चुका लक्षात येतात आणि तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांनासुद्धा एक धाक निर्माण होतो की आपण आळमटळम केली तर मालक आपल्या चुका शोधून काढतील. आणि ज्या वेळेला आमच्या धंद्यामध्ये तेव्हा माझ्या मिस्टरांनी स्वतः लक्ष राहिलं की ते स्वतः साईटवर जाऊन उभं राहायचे की मी इथे आहे, तुम्ही आत्ता काम व्यवस्थित करा, तर त्याचा परिणाम जास्ती चांगला होतो की कामगार लोक साहेब आपल्याबरोबर आहेत म्हटल्यानंतर जास्ती उत्साहाने काम करायला तयार होतात. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जा आणि करा यापेक्षा आपण करूया हा जर मूलमंत्र तुम्ही लक्षात ठेवलात तर आपल्या व्यवसाय पुढे जायला जास्ती मदत होईल.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.